नमस्कार, एस एम आर न्यूजमधून उत्साहपूर्ण बातमी. अमरावती पोलीस आयुक्तालयाचा सायकल रॅलीला नागरिकांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद. अंमली पदार्थाविरुद्ध जनजागृतीसाठी भव्य रॅली. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाने ऑपरेशन वाईप आउट अंतर्गत अंमली पदार्थाचा दुष्परिणामाविरुद्ध जनजागृतीसाठी सायकल रॅली आयोजित केली. ही रॅली पोलीस कवायत मैदानापासून सुरू झालेली आणि शहराच्या मुख्य चौकामधून मार्गस्थ होत "Say Yes to Life, No to Drugs" हा संदेश घेऊन पुढे गेली. अमरावती सायकलिंग असोसिएशनच्या सहकार्याने आयोजित या रॅलीत सर्व वयोगटातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला, ज्यामुळे रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली रॅलीने अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत समाजात जागरूकता निर्माण केली. यावेळी नागरिकांनी आणि विशेषतः तरुणांनी नशामुक्त भारत या संकल्पाला पाठिंबा दर्शवला. रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी सांगितले की अशा उपक्रमामुळे समाजात सकारात्मक बदल घडू शकतो. अमरावती पोलिसांचा हा उपक्रम नशामुक्तीच्या दिशेने किती यशस्वी होईल? पुढील अशा जनजागृती मोहीम काय असतील? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.